गौरव न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे आज आलेलो आहे दिव्यामध्ये. दिव्यामध्ये लोकप्रिय नगरसेवक दि शैलेश मनोहर पाटील, आज आपण त्यांच्या मंडळाच्या इथे आलो आहे. फार सुंदरशी मूर्ती आपण बघू शकतात, स्थापना झालेली आहे. फारच सुंदर देखावा सुद्धा उभारला गेला आहे. आता आपण त्यांच्या कार्यकर्ते आणि त्यांचे जे आहेत त्यांच्याशी आपण जोडत आहोत. अ, काय सांगणार दादा, गणपती आलेत, गणपतीच्या बद्दल आणि स्टा- आपला मंडळाच्या बद्दल काय सांगणार?
आमची गेले पंधरा वर्ष दिवा विकास प्रतिष्ठान चे आमचे अध्यक्ष श्री शैलेश मनोहर पाटील यांच्या आधारस्तंभाने आमचा हा गणपतीचा उत्सव आम्ही खूप मोठ्या थाटामाटात साजरा करत आहोत. गेली पंधरा वर्ष आम्ही हे मंडळ, आमचं दिवा विकास प्रतिष्ठान हे मोठ्या उत्साहात गणेश उत्सव सण आमचे दादा लोकप्रिय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांच्या <clears throat> यांच्या सर्व कार्यकारिणी प्रणालीने आमचे हे मंडळ चालू आहे. आणि आमच्या दादांना परत पुन्हा एकदा आता नगरसेवक तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार आहे आमच्या दादांची. तर देवाकडे हीच प्रार्थना आहे आमचे की अजूनही खूप दादा उच्च स्तरावर जावे असं आमच्या ईश्वरचरणी म्हणजे गणपतीचरणी प्रार्थना आहे.
काय काय कार्यक्रम आयोजित झाले आतापर्यंत आपण गणपतीच्यासाठी, म्हणजे काही काय म्हणजे लहान पोरांचे कार्यक्रम किंवा आपले?
अ, गणपतीमध्ये म्हणजे तसं बघायला गेलं तर दादांनी बरेचसे कार्यक्रम वाढदिवसापासून ते आता गणपतीच्या उत्सवामध्ये भरपूर शिबिर काही योज- योजना जाहीर केल्या आणि सुरुवातच आहे, अजूनही कार्यक्रम चालूच आहेत. म्हणजे दिवा विकास प्रतिष्ठानातर्फे माननीय श्री शैलेश मनोहर पाटील यांच्या म्हणजे दिव्यामध्ये असं कोणीच काम करू शकत नाही तेवढे आमचे दादा हे शैलेश मनोहर पाटील काम करू शकतात.
भजन कीर्तन वगैरे असतं?
हां, भजन तर असतं, रात्री आरती असते, त्याच्यानंतर भजन असतं. सर्व भजन मंडळींना दादांनी एक अ, ढोलकी दिलेली आहे. म्हणजे सर्व सर्व दिव्यामधील जे भजनकार मंडळी आहेत त्यांना ढोलकी दिलेली आहे, जेणेकरून आमच्या दिवा विकास प्रतिष्ठानातर्फे म्हणजे ते भजन करायला पण येतात असं आहे.
आपण बघू शकता अशा प्रकारे शैलेश मनोहर पाटील दादा नगरसेवक लाडके सगळ्यांचे, अशा प्रकारेपणाने हे देव गणपतीचा सण साजरा होतो आणि बरेचसे कार्यक्रम आयोजित केलेले जातात. धन्यवाद.
सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह और अपना गणपति अठारह को होगा.